गेवराई तालुक्यातील लुखामसला गावचे उपसरपंच हत्या प्रकरणातील आरोपी असलेली नर्तिका पूजा गायकवाड ह्या पूजा गायकवाडचे आता इंस्टाग्रामवरील जे फॉलोअर्स आहेत ते आता वाढत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. सध्या पूजा गायकवाडचे दोन दिवसापूर्वी इंस्टाग्रामवरील फॉलोअर्स हे पाचशे होते, परंतु आज जर पाहिलं तर पूजा गायकवाडचे जे फॉलोअर्स आहेत इंस्टाग्रामवरील ते आता हजारोच्या घरामध्ये गेल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. गेवराई येथील लुखामसला गावचे उपसरपंच गोविंद बर्गे यांनी नर्तिका पूजा गायकवाड यांच्या प्रेमामध्ये पूर्णपणे झुलत राहून शेवटी आत्महत्या केल्याने चर्चेत आलेली पूजा गायकवाड आता सोशल मीडियावर देखील तुफान व्हायरल होत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. सध्या जर पाहिलं तर पूजा गायकवाडचे फॉलोअर्स हे जवळपास पंचवीस हजारापेक्षा अधिक झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. गेल्या चोवीस तासापूर्वी जर ह्या इंस्टाग्रामवरील पूजा गायकवाडचा आय डीचा विचार केला तर अवघे पाचशे फॉलोअर्स होते, परंतु हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर ह्या प्रकरणातील मुख्य आरोपी ही पूजा गायकवाड असल्यामुळे आता पूजा गायकवाडचे जे इंस्टाग्रामवर तिने काही व्हिडिओ सोडले होते हे व्हिडिओ देखील खूप प्रचंड व्हायरल होत असल्यामुळे पूजा गायकवाडच्या फॉलोअर्सच्या संख्येमध्ये देखील वाढ होत असल्याचं पाहण्यास मिळत असून सध्या पूजा गायकवाडचे इंस्टाग्रामवर जवळपास पंचवीस हजारापेक्षा अधिक फॉलोअर्स झाले असल्याचं पाहण्यास मिळत आहे. गोविंद बर्गे हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी म्हणून सध्या पोलीस कोठडीमध्ये तीन दिवसाची पोलीस कोठडी ही पूजा गायकवाड हिला सुनावली असून ती सध्या पोलिसांच्या ताब्यात असून पोलीस अधिकारी तिच्याकडून कसून चौकशी देखील करीत असलं तरी मात्र तिचं जे इंस्टाग्रामवर पूजा गायकवाड ह्या नावाचं अकाउंट आहे त्या अकाउंटवर आता दिवसेंदिवस फॉलोअर्सची संख्या वाढत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. गोविंद बर्गे हत्या प्रकरणामध्ये आता ही चर्चेत येत असलेली पूजा गायकवाड देखील इंस्टाग्रामवर चांगलीच फेमस होत असल्याचं पाहण्यास मिळत आहे.